सर नमस्कार, आमच्या चॅनेलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज तुम्ही या कार्यक्रमासाठी आलेला आहात, काय सांगाल?
खूप बरं वाटलं. नेहमी हॉस्पिटल, पेशंट्स, त्यांचे नातेवाईक, इमर्जन्सी ह्याच्यात गुंतून पडलेला असतो. ही एक वेगळी संधी मिळाली, त्याचा आनंद आहे. आणि इथलं वातावरण, कार्यक्रमाचा जोश, शाळेची तयारी, शिक्षकांची तयारी, मुलांचा परफॉर्मन्स बघून खूपच बरं वाटलं. म्हणजे हॉस्पिटल आणि पेशंट ह्याच्या व्यतिरिक्त बरंच काही ह्या समाजामध्ये आहे आणि लोक उत्साहाने करतायत, हे पाहून आनंद झाला खूप.
जे विद्यार्थी कलाकार आहेत छोटे, त्यांच्यासाठी काय सर आपण सांगाल?
खूप छोटे कलाकार आहेत, पण धाडस अवर्णनीय आहे. स्टेज परफॉर्मन्स त्यांनी केले, त्यांचं खूप कौतुक आहे. पालकांचं सुद्धा खूप कौतुक आहे की त्यांनी या मुलांना प्रोत्साहन दिलं. त्यांचे टीचर्स, गाईड्स यांचं सुद्धा खूप कौतुक आहे. तर माझ्याकडून ह्या सगळ्यांना, पार्टिसिपंट्स, त्यांचे गाईड, शिक्षक आणि जे संस्थेचे पदाधिकारी आहेत त्या सगळ्यांना माझ्या शुभेच्छा आहेत आणि उत्तरोत्तर ही अशीच प्रगती होत राहो अशी माझी देवाकडे प्रार्थना आहे.
आपली संस्था आता उत्तरोत्तर प्रगतीकडे जात आहे. वेगवेगळ्या युनिट्स आपण आता चालू केलेले आहेत. प्रथम आपण छोट्याशा एका इमारतीमध्ये केलेली शाळा आता उत्तुंग वृक्षाकडे झेपावत आहे. पहिलं आपण सिनियर कॉलेज चालू केलं, दत्त तटकरे, त्याच्यानंतर लॉ कॉलेज चालू केलं. आता CBSEचं नवीन कॉलेज माजी मुख्यमंत्री शिंदेसाहेबांच्या मातोश्रींच्या नावाने आपण चालू करतो आहे. तदनंतर त्याच्याही नंतर पुढे जाऊन मोठी प्रगती करतो आहे की आपण माणगावमध्ये नर्सिंग कॉलेज चालू करतो आहे. त्या नर्सिंग कॉलेजसाठी राऊतसाहेब आपल्याला, डॉक्टर राऊत आपल्याला मदतसुद्धा करणार आहेत. त्यांना त्यांची त्या ठिकाणी नियुक्ती करण्याची आमच्या संघटनेची, संस्थेची एक तयारी आम्ही दर्शवलेली आहे. एक तो ठराव त्या त्या ज्या वेळेला मिटिंग होईल आपली वार्षिक, त्यामध्ये तो एक ठराव घेऊ आणि अशीच प्रगती आपण सर्व सर्व मिळून, त्याच्यामध्ये आपला सगळा स्टाफ, आपले सगळे कर्मचारी, आमचे सगळे सदस्य, कमिटी सदस्य सहभागी आहेत. अशाच पद्धतीने आपण उत्तरोत्तर माणगावमध्ये मेडिकल कॉलेजचे सुद्धा साठी सुद्धा प्रयत्न करू, अशी आपण आशा बाळगू, अशी मला आशा वाटते. धन्यवाद.
आजच्या गॅदरिंगसाठी प्रथम शुभेच्छा सर्व शिक्षक आणि पालकांचं आणि प्रिन्सिपल या सर्वांचीच मेहनत आहे. तर कार्यक्रमासाठी आज आपल्याला उद्घाटक म्हणून डॉक्टर राऊत सर आहेत.
तर आपल्या संस्थेबद्दल बोलायचं झालं तर अध्यक्ष आज नागपूर येथेच आहेत अधिवेशनाच्या निमित्ताने. तर आपल्या संस्थेचे जे प्रश्न आहेत, कारण आपली संस्था ही एक रुरल एरियामधली आहे, तिथे बराचसा आपला फायनान्शियल प्रॉब्लेम्स असतात. आचारसंहितेच्या जस्ट आधी आपण एक नर्सिंग कॉलेजचं भूमिपूजन करून घेतलं आहे. छोटेखानी भूमिपूजन होतं, पण आता त्याची इमारतीचं काम जोरात चालू झालेलं आहे. 25,000 स्क्वेअर फीटची एक इमारत बांधणे याचं मोठं चॅलेंजिंग काम असतं. आत्ताच आपली CBSEची चेअरमन साहेबांनी सांगितल्याप्रमाणे गायकवाड साहेबांनी की तिसरा स्लॅबपर्यंतचं काम पूर्ण झालेलं आहे आणि 1 एप्रिलला आपलं नवीन अकॅडमिक इयर हे तिकडं चालू होईल अशी ग्वाही अध्यक्ष साबळे साहेबांनी दिलेली आहे. आणि ते प्रत्यक्ष जातीने सर्व कामामध्ये लक्ष टाकतात. पूर्ण चॉईस म्हणजे लादीपासनं आत्ता आपल्याला साईडवर गेला तर तिन्ही माळ्याच्या लादीही येऊन साईडवर पडलेली आहे. एवढं पुढचं विजन त्यांच्याकडे आहे की त्यांनी फास्टमध्ये काम घेतलेलं आहे. कारण तो प्रोजेक्ट आपला पूर्ण नुसतंच करण्याच्या आधीच आपण दुसरा प्रोजेक्ट लॉन्च केलेला आहे, आपला जो नर्सिंग कॉलेजचं कन्स्ट्रक्शन हे फार मोठं हे आहे. तिथंच एक प्रशासकीय इमारतीचं आदितीताईंच्या हस्ते भूमिपूजन झालेलं आहे, त्याचंही काम चालू झालेलं आहे.
हा, नमस्कार.
नमस्कार.
आज आपलं गॅदरिंग आहे, या निमित्ताने आपण काय सांगाल शाळेविषयी?
शाळा म्हणजे एकदम उत्कृष्ट असं प्रोग्राम हा मी गेले 4-5 वर्षापासून जसं मला या शाळेमध्ये बोलवतात प्रोग्रामसाठी, तर दिवसेंदिवस वर्षानुवर्ष वेगवेगळे विविध उपक्रम इथे राबवले जातात. 2010 साली मी पुण्यावरून माणगावमध्ये आले, त्यावेळेला फक्त ही एक इंग्लिश मीडियम आणि बाकीच्या पण होत्या, पण तेव्हा असं 15 वर्षात हे एवढं वाढेल की याची खरंच कल्पना नव्हती. आणि याचं खरंच सगळं श्रेय आमचे जे आहेत संचालक ॲडव्होकेट राजीवजी साबळे साहेब त्यांना जातं. म्हणजे हे एक खरं जसं MIT DY Patil पुण्यामध्ये भारती विद्यापीठ आहे, जसे ते सगळे त्यांचे वेगवेगळे इन्स्टिट्यूट्स आहेत, त्यांनी त्यांच्या अंतर्गत हे त्यांनी सगळं उभारलेलं आहे. तसंच माणगावमध्ये माणगाव शिक्षण प्रसारक मंडळाच्या अंतर्गत आज वेगवेगळे उपक्रम होतात. जसं पुण्याला शिक्षणाचं माहेर घर असं म्हणतात, मी आज या निमित्तानं म्हणेल की रायगडमध्ये माणगावला शिक्षणाचं माहेरघर हे येत्या 2-3 वर्षात आत्ताही म्हणतील आणि पुढच्या येत्या काळातही असंच म्हणतील लोक.